श्री स्वामी समर्थ. सर्वांचे खूप खूप स्वागत आहे आनंदी पूजा या चॅनलवरती. तर आज आपण पाहूया मकर संक्रांतीची माहिती. मकर संक्रांत हा सण स्त्रियांचा खूप आवडीचा आहे, कारण या सणाला स्त्रियांना मैत्रिणींना भेटता येतं, नातेवाईकांना भेटता येतं, त्याचप्रमाणे नटणं सजणं हे देखील होतं. तर त्यामुळे खूपच हा महिलांचा आवडीचा सण आहे. तर कणभर तीळ मनभर प्रेम, गुळाचा गोडवा, स्नेह वाढवा, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तर तुम्हाला देखील मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, मी ज्योती तुमचं खूप खूप स्वागत करत आहे आनंदी पूजा या चॅनलमध्ये. तर मकर संक्रांतीला पतंग उडवतो, तिळगुळाचे लाडू आणि हळदी कुंकू हे तर आपण पाहतोच. त्याचप्रमाणे जी मकर संक्रांतीची माहिती असते ती आता आपण पाहूया. तर मकर संक्रांतीचं फल काय आहे, पुण्यकाल काय आहे आणि त्या या काळात पर्वकालात द्यावयाचे दान, किंक्रात कधी आहे आणि कोणती कामे वर्ज्य करायची आहेत ते आता आपण पाहूया. तर मकर संक्रांत म्हणजेच हे एक जगदंबा देवीचंच रूप आहे. तर देवीने संक्रासुराचा वध केला म्हणून जगदंबेलाच संक्रांती असं नाव पडलेलं आहे. म्हणूनच आणि याच दिवशी सूर्य हा मकर राशीत जातो, म्हणूनच मकर संक्रांती आपण हा सण साजरा करतो. तर चला तर मग आता आपण माहिती पाहूया. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती देवे नमः. श्री शके एकोणीसशे पंचेचाळीसच्या मकर संक्रांतीचे फल आता आपण पाहणार आहोत. तर रविवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजेच शके एकोणीसशे पंचेचाळीस पौष शू तीन उत्तर रात्री दोन वाजून बेचाळीस वाजता सूर्य हा मकर राशीत प्रवेश करीत आहे. तर आता पाहूया संक्रांतीचा पुण्यकाल. सोमवारी दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत आहेत. तर हे पहा, दरवर्षी संक्रांत ही चौदा किंवा पंधरा जानेवारीलाच येते. तर ह्या वर्षी संक्रांत पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसला आलेली आहे आणि याच्या अगोदरची पंधरा जानेवारी दोन हजार तेवीसला देखील संक्रांत ही पंधरा जानेवारीलाच आलेली होती. तर सूर्याचे मकर संक्रमण विशिष्ट कारणावर होत असल्याने वाहन घोडा असून उपवाहन सिंह आहे. संक्रांती देवीने काळे वस्त्र परिधान केलेले आहे. तिच्या हातात भाला आहे, हळदीचा टिळा लावलेला आहे. वयाने वृद्ध असून बसलेली आहे. वासाकरता दुर्वा घेतलेल्या आहेत.
चित्रान्न भक्षण करीत आहे. ब्राह्मण जाती आहे. भूषणार्थ सोने धारण केले आहे. वार नाव घोरा व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त पंधरा आहेत. उत्तरेकडून दक्षिणेस जात आहे व नेतृत्व दिशेस पाहत आहे. sankrantichy fal पाहूया. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. पर्वकालात द्यावयाचे दान, नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दाने द्यावीत. किंक्रांत कधी आहे ते पाहूया. तर किंक्रांत ही दुसऱ्या दिवशीच करी दिन मंगळवार दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आहे. तर संक्रांतीमध्ये करायची वर्ज्य कामे: दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशीची धार काढणे व कामविषयक सेवन ही कामे करू नयेत. कशी वाटली ही माहिती मला कमेंट करून नक्की सांगा. आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. अशाच प्रकारे पूजेची माहिती, सणांची माहिती आपल्या या चॅनलवर दिली जाते. तर तुम्हाला ही व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. ही सर्व दिलेली माहिती ही मराठी पंचांगानुसार दिलेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला येणाऱ्या नवीन वर्ष आणि मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. श्री स्वामी समर्थ.